पक्षाची युती झाली असेल तरी आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष युतीतले तुल्यबळ आहेत. त्यांच्याकडं तुमच्या दोन्ही पक्षांकडे चांगले कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जीवावर नक्कीच आम्ही यशस्वी होऊ असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
ठाकरे गटाची मोठी मदत आपल्याला या निम- या निमित्तानं होणार आहे.
ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जर एकत्रित या निवडणुकीच्या पुढच्या काही काळामध्ये प्रचारात एकत्रित आले आणि त्यांनी सर्वच या प्रक्रियेमध्ये मोठं यश या परिवर्तन विकास आघाडीला मिळेल असा मला ठाम विश्वास आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांनी जी स्थापन केलेली परिवर्तन विकास आघाडी आहे त्यांच्या वतीने आज आत्करगाव जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून श्रद्धा साखरे, आत्करगाव पंचायत समितीचे उमेदवार देवयानीताई अजित देशमुख आणि खानाव पंचायत समितीचे उमेदवार भूषण पाटील यांच्या आज उमेदवारी अर्ज दाखल केलेले.
उर्वरित आज आज
उद्या सावरोली jilhaparishad चे उमेदवार म्हणजे दोन्ही पंचायत समितीचे त्यांच्यासोबत अर्ज दाखल करतील आणि दोन्ही पक्षांच्या वतीने नेते कर्जत आणि खालापूरचे जे नेते आहेत हे उपस्थित राहतील. आज आदरणीय अनिकेत भाई इथे आले होते आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माननीय नितीनजी सावंत या आणि तालुक्याचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे संतोषजी बैलमारे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख माननीय एकनाथजी पिंगळे या सर्वांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केले. उद्यासुद्धा स्थानिक नेते मंडळी सर्वच उपस्थित.
पर.
राष्ट्रवादीची रॅली देखील मोठी झालेली आहे. मोठी प्रतिष्ठेची निवडणूक राष्ट्रवादी केल्याची दिसते.
नाही काय आहे, आमचे तिन्ही उमेदवार लोकांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले, यातच या रॅलीचं गमक आहे. अजून पुढच्या काळात प्रचारावर सर्वच उमेदवारांचा भर असेल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपल्याला कशा पद्धतीने मतदान आपल्या उमेदवारांच्या पारड्यात पाडता येईल यासाठी आम्ही प्रयत्न.
भाजप.
ते वरिष्ठांची चर्चा असते कुठल्या पक्षाशी युती करायची आणि कुठल्या नाही करायची, हा वरिष्ठ पातळीवर झालेला निर्णय आहे. परंतु आता जरी दोन्ही पक्षाची युती झाली असेल तरी आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष युतीतले तुल्यबळ आहेत. त्यांच्याकडं आमच्या दोन्ही पक्षांकडे चांगले कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जीवावर नक्कीच आम्ही यशस्वी होऊ असा आम्हाला ठाम विश्वास आहे.